Solapur शहरातील सुशीलनगर विजापूर रोड येथे एका अठरा वर्षीय तरुणाने राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली. तर योगेश अशोक ख्याग्या वय अठरा, राहणार सुशीलनगर विजापूर रोड सोलापूर असे आत्महत्या केलेल्या तरुणाचे नाव आहे. ही घटना पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी उघडकीस आलेली असून नातेवाईकांनी योगेशला बेशुद्धावस्थेत खाली उतरवले आणि तत्काळ सोलापूर येथील शासकीय रुग्णालयात हॉस्पिटलमध्ये दाखल केले. मात्र उपचारापूर्वीच डॉक्टरांनी त्यास मयत घोषित केले. मिळालेल्या माहितीनुसार आत्महत्येपूर्वी योगेशने इंस्टाग्रामवर एक स्टोरी अपलोड केली होती. त्यात त्याने लिहिले होते, मरायच्या आधी सर्वांना मनातून उतरवून जायचं आहे मला, जेणेकरून मी मेल्यानंतर कोणी माझी आठवण नाही काढली पाहिजे. तसेच घटनेच्या वेळी योगेशचे आई वडील नातेवाईकांकडे गेले होते, तर तो घरात एकटाच होता. योगेश एका बेकरी दुकानात काम करत होता, तर त्याचे वडील वॉचमन म्हणून काम करतात. त्याच्या पश्चात आई, वडील आणि एक बहीण असा परिवार आहे. दरम्यान या घटनेची माहिती मिळताच नातेवाईक आणि मित्रांनी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये मोठी गर्दी केली आहे. तर परिसरात एकच खळबळ उडाली असून योगेशच्या जाण्याने कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. आत्महत्येचं नेमकं कारण अद्यापही अस्पष्ट असून पोलिसांकडून अधिक तपास सुरू आहे.
स्वादिष्ट जेवण मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे हॉटेल बडेपीर. फॅमिलीसाठी खास सोय, पार्सलची सुविधा उपलब्ध. आमचा पत्ता लक्ष्मी मार्केट, विजापूर वेस्ट, दुसरी शाखा मुस्लिम पाशा पेठ, जिंदा शहा मदार चौक, सोलापूर. ताज्या घडामोडीसाठी पाहत रहा LOKRAJYA NEWS MARATHI.